मला तर खूप आवडला आहे हा इलेक्ट्रिक राईस कुकर. तर तुम्हालाही आवडला असेल ना? आपण घरात तर याचा वापर करू शकतो, पण कुठे बाहेर गावी गेलो किंवा ट्रिपला गेलो, फिरायला गेलो त्यावेळेस पण आपण हा कॅरी करून नेऊ शकतो. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचे नऊ साडेनऊ वाजले, आजचा वार गुरुवार आणि मी टेरेसवरती आली कारण इथे ना मिरच्या सुकायला टाकलेल्या आहे. तर ह्या बघा कागदावरती, आणि रोज रात्री आम्ही झाकून ठेवतो, सकाळी पुन्हा त्या उन्हामध्ये ठेवावं लागतात पसरवून. तर त्याच करायला आले मी. तर हे बघा मस्त अशी निवडलेली आणि लालबुंद रंगाची लाल मिरची. तर ही ना सुपर तेज मिरची आहे, काळ्या मसाल्यासाठी लाल तिखटसाठी आपण ही वापरतो. आणि तसंच मी इकडे या साबुदाणा खिरीच्या पापड्या उन्हामध्ये टाकायला आली होती, काल मी केल्या. तर ह्या बघा, तर याला आहे ना दोन दिवस चांगलं उन्हामध्ये वाळू द्यावं लागतं, म्हणजे त्या छान अशा फुलतात तेलामध्ये. तर बऱ्यापैकी वाळल्या आहे, पण मी जरा वेळ अजून ठेवते उन्हात एक दोन तास, नंतर मग मी तुम्हाला ह्या तळून पण दाखवेल. तर माझं रोजचं मसाल्यांचं काम चालूच असतं, त्याचबरोबर मी आता हे सर्व काही पदार्थ पण करायला सुरुवात केलेली आहे. थोडं थोडं का होईना तुम्हाला मी सर्व उन्हाळ्याच्या वाळवणीच्या रेसिपी शेअर करेल थोडा थोडा, कारण एकदम काही मला एवढं जमत नाही, कारण बाकीचं भरपूर काम असतं, रेसिपीज असतात, तर सर्व करण्यामध्ये पूर्ण दिवस माझा असाच जातो. सकाळी उठल्यानंतर कधी रात्र होते मला कळतच नाही. <laughs> चला तर आता स्वयंपाक करण्याआधी ना तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे. तर इथं हा आगरो कंपनीचा Regal electric rice cooker आलेला आहे, ज्यामध्ये रेसिपी पदार्थ खूप सोप्या पद्धतीने आणि लवकर होतात. आता ज्या वर्किंग वुमन आहे ना, ज्या लेडीज जॉब करतात त्यांच्यासाठी तर खूप अत्यंत फायदेशीर आहे. आणि ज्या बॅचलर्स असतात, हॉस्टेलवरती मुली मुलं राहतात, तर त्यांना तिथे शेगडी गॅस घेऊन जाता येत नाही, अशांसाठी सुद्धा खूप छान आहे. म्हणजे तुम्ही यामध्ये कोणताही पदार्थ करू शकतात. राईस सोबत आपण ग्रेव्हीच्या भाज्या किंवा काही स्टीमर पण आहे यामध्ये, काही भाज्या आपण वाफवू शकतो, जसं मोमो मोमोज बनवू शकतात किंवा ढोकळा बनवू शकतात. तर ते सर्व काही मी तुम्हाला सांगतेच व्हिडिओमध्ये. पण हा आहे ना शेगडीवरती गॅसवरती ठेवायचा नाहीये, हा इलेक्ट्रिक असल्यामुळे इथे याला पिन दिलेली आहे, तर ही पिन इथे मी जॉईन केलेली आहे आणि लाईट बोर्डला आपल्याला ते लावायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पदार्थ शिजवू शकतो. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर हा आहे ना चालू झालेला नाहीये, कारण इथे ना बटन दिलेले त्याचे. तर वजनाला तर हलका आहेच, लाईट वेट आहे. आणि मेन म्हणजे यामध्ये ना तुम्ही कोणत्याही भाज्या केल्यानंतर बघण्याची गरज नाही, कारण त्याचा टायमिंग तिथे लावून देऊ शकतो आपण. तसेच आपण सकाळी स्वयंपाक केल्यानंतर ज्यावेळेस काही लेडीज जॉबला निघून जातात, नंतर केलेला स्वयंपाक गार होऊन जातो, मग घरातल्या व्यक्तींना तो गरम करावा लागतो किंवा तसाच खावा लागतो. तर यात तसं नाही, यात जर तुम्ही सकाळी भाजी वगैरे काही टाकून दिली आणि टाइम लावून दिला तर बारा तास ती भाजी तुमची गरमच्या गरमच राहते, म्हणजे थंड अजिबात होणार नाही. आणि तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही इथे टाइम पर कमी जास्त करू शकता. तर ते मी तुम्हाला सांगते, जवळून दाखवते. हे बघा, इथे तर मी पिन लावून घेतलेली आहे. हं, तर त्यानंतर हे जे डब्बा दिसतोय ना तुम्हाला, तर जी पण भाजीची किंवा पदार्थाची वाफ असते किंवा जास्तीचं पाणी असतं ते यामध्ये येऊन पडतं. हे आपल्याला ओपन पण करता येतं, म्हणजे साफ पण करू शकतो आपण, निघतं ते. त्यानंतर हा हँडल आलेला आहे आणि इथे हे बटन आलेलं आहे. तर हे बटन आता तुम्ही असा ओपन करायला गेला तर ते ओपन होणार नाही, पण तुम्ही हे बटन दाबून ओपन केला तर तो लगेच ओपन होतो. तर हे बघा, इथे ना एक रिंग टाईप आलेलं आहे. तर हे बघा, आणि आतमध्ये ना यामध्ये नॉनस्टिकचं हे तीन लिटरचं भांडं आलेलं आहे, ज्यामध्ये आपण पाचशे ते सहाशे ग्रॅम पदार्थ शिजवू शकतो. आणि नॉनस्टिक असल्यामुळे त्यामध्ये पदार्थ अजिबातही चिटकत नाही किंवा जळत नाही. तर हे बघा, क्वालिटी पण एक नंबर आलेली आहे ह्या भांड्याची. आणि आतमध्ये इथे आहे ना, तर हा मोकळा पोर्शन दिसतोय तुम्हाला, इथे काही शिजवायचं नाही आहे तुम्हाला. तर आता यामध्ये आपण हे भांडं ठेवून स्टीमर पण ठेवू शकतो. तर हे बघा, हे स्टीमर आहे. तर यामध्ये आपण हे स्टीमर ठेवल्यानंतर यामध्ये मोमोज करू शकता तुम्ही, कोणत्याही भाज्या वाफवू शकतात, बटाटे बॉईल करू शकतात, उकडू शकता, अंडी उकडू शकता. तर हे पण आपल्याला त्यासोबत मिळालेलं आहे. तर हे स्टीलनेस स्टीलचं आहे. तर हे बघा, एक अशी स्टीमर बास्केट आलेली आहे. हं, त्यानंतर हा मेजरिंग कप आलेला आहे, ज्यामुळे आपण पाणी मोजून टाकू शकतो किंवा तांदूळ वगैरे. तर हा पण त्यासोबत आलेला आहे. त्यानंतर हे दोन स्पॅच्युला आलेले चमचे, तर सूप वगैरे केल्यानंतर किंवा भाजी ग्रेव्हीची पातळ भाजी किंवा राईस हलवण्यासाठी यासोबत त्यांनी दिलेले. तर हे सर्व मिळालेले यासोबत. आणि हे जे आहे ना, तर हे जेव्हा आपण रेसिपी पदार्थ यामध्ये लावू ना, त्यावेळेस हे याला हात लावायचा नाही, कारण जास्तीची वाफ इथूनच बाहेर पडते. तर हे बघा, हे हे आपण क्लीन पण करू शकतो असे. आता एका बाउलमध्ये ना तांदूळ घेते, मेजरिंग कपमध्येच मोजून घेते दोन कप.
आता यामध्ये पाणी टाकून आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ, एक दोन पाण्याने धुवायचे. इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले. तर आता आपण यामध्ये हे तांदूळ टाकू. आता यामध्ये मी पाणी टाकते, मेजरिंग कपनेच पाणी टाकते. दोन कप तांदूळ घेतले होते मी, चार कप यामध्ये मी पाणी टाकले. थोडंसं चवीनुसार मीठ टाकते आणि थोडेसे जिरा जिरा राईस करते ना त्यामुळे थोडे जिरे टाकले मी आणि थोडंसं तेल टाकते दोन चमचे. टोटल पाच कप मी पाणी टाकले. जरी पाणी जास्त झालं ना तरी त्यातलं जास्तीचं पाणी बाहेर पडतं. तर चला हे व्यवस्थित चांगलं मिक्स केलंय. आता हे लगेच असं ओपन होणार नाही, ज्यावेळेस आपण हे बटन दाबू ना त्यावेळेस ते ओपन होतं. तर अशा प्रकारे ओपन केलंय मी. आता हा मोकळा पोर्शन आहे ना, इथे आपल्याला हे पातेलं भांडं ठेवायचे. तर असं आता हे ना लावायचे आपल्याला. तर या ठिकाणी काही फंक्शन दिसत आहे, म्हणजे बटन दिलेलं आहे त्यांनी. तर हे ऑनचं बटन आहे आणि इथे हे दोन बटन दिलेले आहे, प्लस मायनसचं म्हणजे टायमिंग कमी जास्त करण्याचं बटन येते. तर आज आपण व्हाईट राईस करतो यामध्ये. तर इथे व्हाईट राईस आणि ब्राऊन राईससाठी ना कोणताही टाइम लावण्याची गरज नाही आहे, त्याच्या टायमिंगमध्येच तो त्याचा त्याचा आपोआप शिजला जातो. तर इथे आपण व्हाईट राईसवरती क्लिक केल्यानंतर इथे एक सर्कल येतं, लाईन येते, त्यानंतर टाईम येतो दहा मिनिटाचा आणि ॲटोमॅटिकली आपला भात आहे ना शिजल्यानंतर हे मशीन म्हणजे कुकर बंद होतं. नंतर आपण कुकर ओपन करायचं आहे. तर मी ते तुम्हाला पुढे दाखव दाखवते. त्यानंतर इथे व्हाईट राईससाठी आणि ब्राऊन राईससाठी लो कार्ब्समध्ये पण करू शकता. आणि इथे हे चार ऑप्शन दिलेले आहे. तर शॉर्ट ग्रेनमध्ये तुम्ही डाळी शिजू शकतात, पोरिटेज करू शकता, स्टीममध्ये भाज्या वाफवू शकता, उकडू शकतात, स्लो कुक करू शकता. तर काही ग्रेव्हीच्या भाज्या असतात ज्या आपल्याला स्लो कुक कराव्या लागतात, त्याही यामध्ये होतात. त्यानंतर इथे प्रीसेट टायमर दिलेला आहे, ज्यामध्ये आपण दोन तीन तासासाठी कुठे बाहेर जाणार असाल तुम्ही तर एखादा पदार्थ टाकलाय तुम्ही कुकरमध्ये शिजवण्यासाठी आणि तो तुम्हाला दोन तासाने किंवा तीन तासाने पाहिजे तर तोही यामध्ये आपोआप होतो. आणि इथे कीप वॉर्ममध्ये तुम्ही एखादा पदार्थ जर यामध्ये शिजवण्यास टाकला तर तो तुम्हाला बारा तास गरमच्या गरम मिळेल, म्हणजे थंड होणार नाही. तुम्ही सकाळी पदार्थ टाकून जॉबला गेल्या किंवा काही कामानिमित्त बाहेर गेल्या तर तुमचा पदार्थ गरमच्या गरम ताजा फ्रेश तुम्हाला मिळेल. तर हे सर्व काही ऑप्शन त्याच्यासाठी दिलेले. आता इथे ना आपण ऑनचं बटन चालू करू. तर इथे एक लाईन आलेली आहे, आपण व्हाईट राईस लावलेला आहे, तर हे बटन ऑन करायचं आहे. तर आता हे चालू झालेलं आहे. इथे ना आता ही लाईन अशी सर्कल करते बघा, ही सर्कल केलेली लाईन आहे ना काही वेळाने थांबते. अजून दहा मिनिट झालेले नाही आहे, त्यामुळे हे सर्कल आहे ना अजून चालूच आहे. पण इकडे ना पदार्थाची वाफ निघते, तुम्हाला दिसत असेल, यातून आहे ना वाफ बाहेर येते. सर्कल चालू होतं ते ॲटोमॅटिकली बंद झालं आणि कुकर आता आपण ओपन करू शकतो. तर चला तुम्हाला दाखवते मी. हे बघा, किती छान मस्त असा मोकळा फडफडीत आपला भात झालेला आहे, जिरा राईस. हे बघा, खूप छान असा मस्त झालेला आहे. तर आता मी ना हे बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता भात तांदूळ पण एकदम छान असा मोकळा फडफडीत झालेला आहे आणि कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे.
राईससोबत आपण यामध्ये बरेच पदार्थ करू शकतो, डाळी शिजू शकतो, भाज्या स्टीम करू शकतो किंवा ग्रेव्हीच्या सुद्धा भाज्या तुम्ही यामध्ये करू शकता. उपमा, पोहे असे पण पदार्थ यामध्ये होतात. आता इथे पुन्हा कुकर मी ऑन केलेला आहे आणि तीन नंबरचं बटन स्टीमचं आहे, तर मी ते चालू केलं. यामध्ये मी आता एका वेळेला दोन पदार्थ बनवणार आहे. खाली भांड्यामध्ये मी आता डाळ शिजवणार आहे आणि वरती स्टीमरमध्ये काही भाज्या बॉईल करायच्या आहे मला. तर इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल गरम होण्यासाठी पुन्हा झाकण लावून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये फोडणी टाकायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं टाकली. आता ही फोडणी ना छान अशी तडतडू द्यायची, शिजू द्यायची. त्यामुळे यावरती पुन्हा झाकण लावून घ्यायचं दोन मिनिटासाठी. त्यानंतर पुन्हा झाकण ओपन करायचं. फोडणी छान अशी मस्त परतली गेली आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग, एक उभा कापलेला कांदा आणि बारीक कापलेला एक टोमॅटो टाकला. तर कांदा टोमॅटो टाकून ही डाळ तडका बनवते मी. खूप छान झालेली होती. नक्की ही रेसिपी करून बघा तुम्ही. झाकण लावून पुन्हा कांदा टोमॅटो छान शिजू दिला. त्यानंतर आता यामध्ये ना मसाले टाकायचे. तर आपले बेसिक मसाले असतात ना, हळद पावडर, धना पावडर, लाल तिखट, हे सर्व मसाले मी थोडे थोडे टाकले. पुन्हा परतवलं आणि एक वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि ती पण यामध्ये परतवून घेतली. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं, डाळ पूर्णपणे बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि यावरतीच आपल्याला स्टीमरची बास्केट ठेवायची आहे. त्यामध्ये मी काही फ्लावरचे तुकडे आणि बटाट्याचे काप बॉईल करून घेणार आहे, म्हणजे एकाच वेळेस दोन्ही पण पदार्थ शिजतील आणि आपला टाइम पण वाचेल. तर हे बघा, झाकण लावून घेतल्यानंतर इथे टायमिंग दिसतोय दहा मिनिट. कुकरमध्ये आतमध्ये पदार्थ शिजत असताना आपला टायमिंग पण कमी कमी होत जातो. त्यानंतर पूर्ण टायमिंग झाल्यानंतर आता कुकर आपल्याला ओपन करायचा आहे. तर इथे ना पुन्हा मिनिट दिसत आहे, म्हणजे तुम्हाला जर पदार्थ गरमच ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मला लगेच ओपन करायचं होतं तर मी ओपन केला आहे. आणि हे बघा, आपल्या भाज्या पण मस्तपैकी बॉईल झालेल्या आहे, दहा मिनिटामध्येच झाल्या. आता हे स्टीमर मी काढून घेते आणि खाली डाळ शिजलेली आहे की नाही बघू. तर हे बघा, डाळ पण एकदम छान अशी मस्त शिजलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण तडका देऊ शकतो. आता पुन्हा या भांड्यामध्ये मी सुकी फ्लावर बटाट्याची भाजी करते. तर यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी टाकली, पाव चमचा हिंग आणि कढीपत्त्याची पानं टाकली आणि पुन्हा झाकण लावलं. मोहरी छान अशी तडतडू दिली. त्यानंतर आता यामध्ये उभा कापलेला एक कांदा आणि बारीक कापलेला अर्धा टोमॅटो टाकला.
आलं लसणाची पेस्ट टाकली थोडीशी. पुन्हा हे छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा व टोमॅटो आहे ना छान असा मऊ पडावा यासाठी पुन्हा झाकण लावून घ्यायचं दोन तीन मिनटं आणि पुन्हा ओपन करून बघायचं. तुम्ही पदार्थ बनवत असताना हे ओपन केलं तरी पण काही हरकत नाही, फक्त तुम्ही टायमिंग लावून दिलेलं आहे ना त्यावरती लक्ष द्यायचं, म्हणजे पदार्थ व्यवस्थित शिजतो. आता यामध्ये मी बेसिक मसाले सर्व काही टाकले आणि कोथिंबीर पण टाकली. चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलं. तर अशा प्रकारे ही भाजी पण तुम्ही नक्की करून बघा, खूप भारी लागली होती. तर चला आता हे सर्व काही छान परतते. पुन्हा यावरती झाकण लावून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं कांदा टोमॅटो मसाले छान शिजू द्यायचे. तर हे बघा छान मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये लगेच आपल्याला फ्लावरचे काप आणि बटाट्याचे काप टाकायचे आहे. तर थोडीशी डाळ लागलेली होती त्यांना म्हणून पिवळे दिसत होते फ्लावरचे तुकडे. तर हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं, पुन्हा झाकण लावायचं. आपण स्टीमचा टायमिंग लावलेला होता दहा मिनिटाचा. तर अधूनमधून मी भाजी बघत होते झाली की नाही. तर हे बघा आपली बटाटा आणि फ्लावरची सुकी भाजी खूप टेस्टी झालेली आहे.
मला तर खूप आवडला आहे हा इलेक्ट्रिक राईस कुकर. तर तुम्हालाही आवडला असेल ना? आपण घरात तर याचा वापर करू शकतो, पण कुठे बाहेर गावी गेलो किंवा ट्रिपला गेलो, फिरायला गेलो त्यावेळेस पण आपण हा कॅरी करून नेऊ शकतो. आणि तुम्हालाही ऑर्डर करायचा असेल ना तर याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. मस्त असे थंडगार आईस्क्रीम चार फ्लेवरमध्ये मी घरच्या घरी बनवले. चला, कुठे गेला राहुल? कोणता फ्लेवर?
कोणता घेऊ?
पिस्ता, काजू, बदाम आणि गुलकंद.
हा कोणता आहे?
तो आहे ना, तो बदाम केसरचा आहे, बदाम केसर.
हा कोणता? हा,
आणि तुम्हाला कोणता घ्यायचा?
द्या कोणता बी तुम्हाला जो लागेल तो घ्या.
अं, घ्या ना, कोणता घ्या, पिस्ता घ्या ना, नाही तर मग कोणताही घ्या.
हा.
घ्या. आणि हा गुलकंद आणि हा पिस्ता
हा लय कडक लागला पण.
कसा लागला?
लय मस्त लागला.
छान लागला,
म्हणजे ही अशी क्वालिटी ना दुकानात पण भेटत भेटत नाही. पण टेस्ट एक नंबर आहे.
छान आहे ना, आवडले
खरंच एक नंबर आहे.
तुम्हाला?
मला वाटतच नाही मी घरी खातो.
छान आहे ना?
हम्म.
घरचं आईस्क्रीम जरा वेगळंच लागतं, पण म्हणजे छान लागतं विकतच्यापेक्षा.
विकतचं असं भेटतच नाही.
आणि मी चार फ्लेवरचं बनवलं आहे, एक लिटर दुधापासून चार फ्लेवरचे आईस्क्रीम, ते पण वेगवेगळे आणि खूप सोप्या पद्धतीत बनवले, खूप जास्त वेळ पण त्याला लागत नाही. फक्त हा रात्रभर मी फ्रीजरमध्ये ठेवलेले होते, पण एक नंबर झालेले टेस्टला खूप मस्त. आता मी पण थोडंसं खाऊन घेते. गुलकंदचं छान लागलं ना? हे जे गुलकंदचं आहे ना यामध्ये मी कलर वगैरे काही टाकलेला नाही आहे. पिस्ता पिस्ते टाकून हे पिस्तावाला बनवलेलं होतं, त्यामध्ये थोडासा फूड कलर ग्रीन वापरलेला आहे मी. आणि हे काजूचं आहे, काजू टाकून केलेलं आहे. मला तर सर्वच फ्लेवर आवडले, पण सर्वात जास्त गुलकंदचं आणि पिस्त्याचं.
छान आहे. तर हे बघा, काही पापड मी इथे ना तळले तर खूप छान मस्त झालेले, चवीला पण एक नंबर झाले. तर पळी पापड अशा प्रकारे करतात. आज तुम्हाला समजलं असेल, रेसिपी डिटेलमध्ये माझी येईल तेव्हा तुम्ही बघा नक्की. तर खूप खूप असे मस्त खुसखुशीत झालेले हे पापड. तर हे बघा, पटकन तोंडात घालताच पाणी पण होतं. आवाजावरून समजलंच असेल ना, एकदम कुरकुरीत झालेले आहे. तर यामध्ये मी बटाटा लाल तिखट टाकलेलं आहे ना, त्यामुळे नॉर्मल तिखटपणा लागतोय. तर ज्यांना आवडत असेल त्यांनी टाका, किंवा नुसता साबुदाणा मीठ टाकून शिजवला तरी पण चालेल, पण ह्या खूप छान लागतात. मला तर खूप आवडल्या आहे. अडीचशे ग्रॅम साबुदाणा टाकला होता फक्त, तर त्याच्या आहे ना अशा एवढ्याशा झाल्या आहे. आणि चकली पण करणार आहे मी, कारण मला सर्वात जास्त चकली आणि उपवासाचा पापड आवडतो, साबुदाणा बटाटा पापड, ते पण अजून करायचंय मला. हळूहळू करूच आपण. चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला आता मला याची रेसिपी एडिट करायची आहे, बराच वेळ जाईल माझा इथून पुढे.